जय महाराष्ट्र. आज आपली तयारी चालली गौरीची. गौरीची तयारी चालली. साड्या बिड्या नेसवायच्यात गौरीला. चालले त्याची मुंडकी लावायचं. थोडी थोडी तयारी करून ठेवायची. वाकडी झाली जरा मान.
हे बघा.
आता साड्या नेसून घ्यायच्यात आपल्याला.
स्टार्ट.
ते नेसवायच्या. हे बघा, छापील दोन्ही एकसारखेच आहे, फक्त कलर वेगळा आहे. तर आता आपल्याला गौरी साड्या नेसवायच्यात. वेळ लागतो याला सजावटीला बी, म्हणून अगोदर आता साड्या नेसून घ्यायच्या आणि नंतर गौरी आणून त्याच्यावर डायरेक्ट करायचं, मग साज चढवायचा त्यांना. येते ते. छान झाले.
कर.
टोक नाही काय नको लगेच करू दाखव.
थांबव, चालू कर. स्टार्ट.
बघा, एका गौराईला झाली साडी नेसून. कशी नेसावली सांगा.
हे असं कसं?
त्याला परत इथं पिन लावायची अशी निराळी आतून लावायची. मग जायचं.
याचं हे काढलं नाही पीस. पीस काढलं नाही.
एका गौरीची साडी झाली नेसून, हे बघा दुसरी चालली आता नेसवायची. अवघड असतंय हे पण नेसवायचं. एकसारख्या साड्या आहेत, फक्त कलर वेगळा आहे.